विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता नववीमधील गतीचे नियम हा पाठ पाहत असताना एकसमानवर्तुळाकारगती ह्या संकल्पनेची माहिती घेऊया. एकसमानवर्तुळाकारगती म्हणजे अशी गती ज्यामध्ये वस्तू वर्तुळाकार मार्गावर स्थिर वेगाने फिरते. या गतीमध्ये वस्तूची गती स्थिर असते, परंतु वेगाची दिशा सतत बदलत असते. त्यामुळे वस्तूला केंद्राकडे निर्देशित असा प्रवेग मिळतो, त्याला केंद्राभिमुख प्रवेग असे म्हणतात. आता आपण पाहूया एकसमान वर्तुळाकार गतीची वैशिष्ट्ये. स्थिर गती, यामध्ये वस्तूची गती ही नेहमी स्थिर असते. वेगाची दिशा बदलते, वेळेनुसार वेग बदलतो, त्यामुळं वस्तूची दिशा बदलते. केंद्रकाभिमुख प्रवेग, वस्तूची दिशा बदलत असल्याने ती केंद्राभिमुख प्रवेग अनुभवते. केंद्राभिमुख बल, प्रवेग बदलल्याने वस्तू केंद्राकडे बल अनुभवते, त्यास केंद्राभिमुख बल असे म्हणतात.